खूप मोठा पचका झाला की तिथं गा खाऊ घातल्यानंतर कळालं तो बैल नव्हता, ती गाय होती. त्याच्या शेजारचा जो होता तो बैल होता. पण ठीक आहे, त्याच्या आधी आजींनी आणि मम्मींनी खाऊ घातलं. कुठपर्यंत आलंय डेकोरेशन?
काय बाई चाललंय.
होत आलंय, वरचे बीम टाकले आता.
मग बीम झाले, सगळं झालं, ते खांब उभे केले, आता वरचं स्ट्रक्चर आहे गोपुरम,
हम्म आता वरचं स्ट्रक्चर आहे. पण सगळ्यांना सांगा ना काय करतोय आपण.
तर ते झाल्यावरती दाखवू.
ठीक आहे, एवढा सस्पेन्स नको, दोनच दोन तीन दिवस राहिले.
नाही तसं नाही, जसं डोक्यात येईल तसं.
हा ना, मला पण अजून आहे ना फिक्स म्हणजे फोटो दाखवलाय त्यांनी, पण अजून फिक्स कळत नाही की नाही का कसं झाल्यावर कसं दिसणार आहे.
म्हणजे त्या खूप डिझाईन मिक्स करून केलेलं आहे ते,
हा म्हणजे दोन तीन डिझाईन मिक्स करून होणार आहे.
आणि त्याच्या तिथलं मेजरमेंट चुकीचं.
अजून कलर वगैरे सगळं करायचं आहे. आता एवढं झालंय.
तर अजून त्याचे डिटेलिंग्स बाकी, फक्त स्ट्रक्चर उभं केलेलं आहे.
चला. हम्म अजून डिटेलिंग बाकी, पण ते दोन तीन दिवस राहिले. पटकन आवरा, अजून गौरीचं सामान आणायला जायचंय आम्हाला. खूप काही काही करायचंय. असं झालंय आता दिवस कमी राहिले आणि आता असं वाटतंय खूप काम पडलंय, है ना.
आपला वराती मागून घोडा जातो दरवेळेस.
<laughs> सगळ्यांना माहिती ते. <coughs> चला आता पटकन आवरा. बघा चार वाजले आणि संध्याकाळी आम्हाला पूजन त्यांच्या घरी जेवायला पण जायचंय. आज पोळ्याचा सण आहे, पण मिस्टरांचे काय उपवास सुटणार नाहीये.
डायरेक्ट इथपर्यंत वरती पर्यंत.
इथपर्यंत आमचं मंदिर होणार आहे. एवढं मंदिर आहे.
हो.
अरे वा. हाय हॅलो गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. तर हा व्हिडिओ तुम्हाला पोळ्याच्या दिवशीचाच येत आहे. तर तुम्ही बघितलं की आमचं डेकोरेशनची तयारी चालूच होती. म्हणजे मिस्टरांना जसा वेळ मिळत होता तसं त्यांनी ते केलं आणि त्यांचे उपवास पण होते. तर ते एक साईडला डेकोरेशन करत होते. तर आणि मी त्यांना ना गूळ म्हणजे गूळ आणि शेंगदाणे खायचे होते त्यांना, तर मग शेंगदाणे भाजून देत होती. आणि एकीकडे माझी स्वयंपाकाची पण तयारी चाललेली होती, कारण आज पोळा होता आणि पोळ्याला आमच्या इकडे सर्वजण सर्वांच्याच घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. तर मग मिस्टरांना मी गूळ शेंगदाणे खायला दिले आणि त्यांचं चाललं होतं काम डेकोरेशन करायचं. आणि तुम्ही आता बघू शकता की साडेपाच वाजत आले, सॉरी साडेचार वाजत आलेले होते आणि माझं स्वयंपाकाला मी स्वयंपाकाला पण लागलेली होती इकडे. तर डाळ लावून दिली शिजायना शिजण्यासाठी आणि साराचा मसाला पण तयार करून घेतलेला होता, तर तो पण फोडणीला दिला, कारण स्वयंपाक फक्त मिस्टर आणि सासूबाईंसाठीच करायचा होता. आम्हाला म्हणजे मला गणेश भाऊंना पूजाच्या मम्मीच्या इथे जेवायला होतं, म्हणजे तसं आम्हाला सर्वांनाच जेवायला होतं, पण मग त्यांचा उपवास सुटला नव्हता, त्यामुळं मग त्यांनी घरीच उपवास सोडला, कारण त्यांचे महिन्याचे उपवास होते, त्यामुळं मग त्यांनी उपवास नाही सोडला तिथे. तर मग मी त्यांच्यासाठी घरीच केला होता. आणि घरी बैलांना म्हणजे बैलांची पण आपण पूजा करतो, तर त्यांना पण नैवेद्य दाखवायचा होता. तर त इकडे बघताय की मी साराची म्हणजे आमटी पण करून घेतलेली होती आणि इकडे एक साईडला डाळ पण म्हणजे गूळ टाकून डाळ पण टाकून दिलेली होती शिजण्यासाठी आणि भातही लावून दिलेला होता. तर तीन गॅस म्हणजे तीन बर्नर असल्यामुळे गॅसला पटापट स्वयंपाक पण होतो. तर आता इथे ना पुरणपोळीसाठी मी पीठ मळून घेते. तर मी थोडी पिठात हळद पण टाकली आणि एक दीड चमचा तेल टाकलं. तर असं पीठ मळल्यावर पोळी खूप छान लागते. तर पीठही मळून झालं, पुरण पण रेडी झालेलं होतं. आणि आता मी ना फक्त नैवेद्यासाठी पुरणपोळी करणार होती, कारण मिस्टरांना आजीच्या हातच्या पुरणपोळ्या खायच्या होत्या आज. त्यामुळं मग मी फक्त नैवेद्य दाखवण्यापुरत्या पोळ्या केल्या आणि बैलांना बैलांना पण नैवेद्य दाखवतो आम्ही, तर त्यांच्यासाठी पण पोळ्या करून घेतल्या होत्या. तर बाकीच्या पोळ्या आजी करणार होत्या गरम गरम. तर चला आता मी पोळ्या करून घेते इकडे. मंदिराचा वरचा कळस रेडी झालाय आमचा. रेडी नाही, कापून झालाय.
रेडी नाही झाला आता.
खूप सारं काही बाकी आहे.
नाही, पहिला सॅम्पल आहे फक्त तो,
ओके, सॅम्पल आहे, अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे पूर्ण.
ठीक आहे ठीक आहे. जे एवढ्या याच्यावरून तर कळलं असेल का मंदिर होणार आहे, पण ते कसं होणार आहे ते नाही कळणार अजून. भरपूर झालं हो मोठं. बघू सरळ. तर डेकोरेशनवरनं तुम्हाला थोडासा अंदाज आलाच असेल क तर आम्ही ना ह्या वर्षी मंदिर बनवणार आहे, पण मग अजून मंदिराची थोडी डिटेलिंग बाकी आहे. तर मिस्टर तेच काम करत होते आणि तुम्ही बघताय की मंदिर झाल्यानंतर खूप छान दिसणार आहे, कारण आत्ताच ते एवढं छान दिसतंय, अजून पूर्ण बाकी त्याला कलर वगैरे करायचं आहे आणि अजून खूप सारी डिटेलिंग करायची त्यांना. तर पूर्ण जो जेवढा पी ओ पी केलेला आहे तिथपर्यंत मंदिराची हाईट येणार आहे. तर ते झाल्यानंतर आवरलं त्यांचं, मग आम्हाला गावात पण जायचं होतं.
स्वयंपाक वगैरे झाला आहे, तर साडेपाच पावणे सहा वाजले. स्वयंपाक पण रेडी झाला आहे आणि मी पण थोडीशी तयार झाली आहे, कारण मिस्टरांसोबत त्यांना गावात जायचं आहे. गावात त्यांना काही वस्तू घ्यायच्या आहे, तर म्हटलं चला मी पण येते, कारण आज बैलपोळा आहे आणि सिन्नरमध्ये ना बैलांची खूप छान मिरवणूक काढल्या जाते आणि डी जे वगैरे लावून बैलांची मिरवणूक काढतात. तर मी त्यांना बोलली की चला मला पण बघायची, कारण या म्हणजे आमच्या आता खिडकीतून दिसते रस्त्याने जाताना येताना, पण मग म्हटलं चला गावात जाऊन मला पण बघायचं आहे आज का कशी मिरवणूक काढतात.
नाशिकला पण निघायचे पण मग एवढे नव्हते, तसं सिन्नरमध्ये खूप साऱ्या बैलांची मिरवणूक निघते. तर म्हटलं चला आता बघून येऊ. तर ते पण तयार म्हणजे तयारी झाली त्यांची, येत आहे ते पण. आणि मी पण स्वयंपाक करून आवरलं, म्हटलं चला आता जाऊ. तर चला तुम्हाला पण दाखवते आमच्या सिन्नरची मिरवणूक कशी असते बैलपोळ्याला.
तर सा सहा पावणे सहा वाजले होते. तर मी आणि मिस्टर आहे ना गावात चाललो होतो, कारण मिस्टरांना दुसऱ्या दिवशी शनी अमावस्या होती, तर थोडं सामान पण घ्यायचं होतं, कारण मारुती मंदिरात पूजा होती. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की बैलपोळा हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि हा सण शेतकऱ्यांसाठी तर खूप मोठा म्हणजे आनंदाचाच असतो, कारण वर्षभर बैल त्यांच्या शेतात राबतात आणि हा एक दिवस त्यांचा उत्सव करण्याचा असतो. म्हणजे तसं तर रोजच के म्हणजे असा एक दिवस नसतो, पण मग असा ठरवून दिलेला आहे पोळा हा सण, त्यामुळं मग त्या दिवशी बैलांना तुम्ही बघताय की खूप छान सजवलेलं आहे आणि सर्व शेतकरी आपल्या बैलांना मस्त सजवतात, त्यांची त्यांची तयारी करतात. आज बैलांना कोणतंही काम नसतं शेतात, तसं वर्षभर ते शेतात राबत असतात आणि हा एक दिवस त्यांच्या म्हणजे त्यांच्यासाठी असतो. तर तुम्ही बघू शकता की प्रत्येक रस्त्यावरून आहे ना मोठे मोठे डी जे चालू होते आणि डी जेच्या मागे ना बैलांची मिरवणूक होती. तर गावात आम्ही एक ते दोन तास अडकलो, कारण जे आपण रस्त्याने चाललो होतो त्या पण रस्त्यात अशी मोठमोठ्या मिरवणूक चाललेल्या होत्या आणि मिरवणुकींसोबत मोठमोठे डी जे पण होते. त्यामुळं मग आम्हाला लवकर म्हणजे बाहेर निघणं शक्य नव्हतं, त्यामुळं मग आम्ही पण अडकलो. तर तुम्ही इथे बघताय की खूप सारे बैलांना म्हणजे एवढे छान छान सजवलेले होते आणि तो एक बैल बघताय तुम्ही, तर तो ना डीजेच्या आवाजाला असं घाबरत होता असं वाटत होतं, कारण तो खूप असं इकडे तिकडे करत होता. आणि तुम्ही इथे बघू शकता की भैरवनाथ मंदिराच्या इथे खूप गर्दी होती, कारण प्रत्येकजण बैला बैलांची जोडी जी असते तर ती भैरवनाथ मंदिरात दर्शनासाठी नेत असतात, कारण इथली तशी परंपरा आहे. आणि म्हणजे मंदिरात नाही, बाहेर जो पॅसेज आहे मंदिराचा तर तिथे सर्व बैलजोडी जमतात, घोड्यांचीही मिरवणूक असते. तर तुम्ही इकडे बघा की खूप जास्त गर्दी होती आणि पूर्ण म्हणजे जायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती आणि खूप छान छान बैल सजवलेले होते प्रत्येकानेच. तर गावातून आम्हाला यायला थोडा उशीर झाला, कारण मिरवणूक एवढ्या होत्या की आम्हाला लवकर निघायलाच जमत नव्हतं. तर घराजवळ पण बैल आलेले होते, तर सासूबाईंनी त्यांची पूजा केली, त्यांना नैवेद्य खाऊ घातला. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी नैवेद्य घरी करून आलेली होती, स्वयंपाकही झालेला होता. तर सासूबाईंनी आणि पूजाने बैलांची आरती म्हणजे त्यांना औक्षण केलं बैलांचं आणि त्यांना नैवेद्य खाऊ घातला. तर पूजा पण त्यांच्यासोबत होती, तर तिकडचा व्हिडिओ तिने काढलेला होता, कारण मला मी नव्हती तिथे, मी गावातच अडकलेली होती. त्यानंतर मग आम्हाला थोडा उशीर झाला घरी यायला आणि घरी आल्यानंतर मग परत आम्ही, मी, पूजा आणि रिद्धी, आपला छोटा बॉम्ब, तर आम्ही पण आमच्या घराच्या मागे एक जणांकडे बैल आहे. तोपर्यंत मी घरी येईपर्यंत आमच्या इथल्या मिरवणुका सगळ्या गेलेल्या होत्या. त्यामुळे मग घराच्या बॅक साईडला एक जणाच्या इथे बैलजोडी होती, तर आम्ही तिथे गेलो. पण नंतर आमचा खूप मोठा पचका झाला. तर तो काय झाला तर तुम्हाला ते पुढे कळेलच. तर ना तिथे त्या बैलांना ना मी खूप घाबरत होती, कारण ते असे पुढे शिंग करत होते आणि त्यांना बघून मला थोडी भीती वाटत होती. त्यामुळे मग तुम्ही बघताय की मी ना थोडं घाबरत घाबरतच त्यांना नैवेद्य खाऊ घातला. आणि नैवेद्य खाऊन झाल्यानंतर ना आम्हाला कळालं की जिथे नैवेद्य खाऊ घातला तर जिला खाऊ घातला तर ती गाय होती आणि तिच्या शेजारचा बैल होता. तर म्हटलं जाऊ द्या, झालाय पचका तर काय करणार आहे. आणि इकडे ना रिद्धी बघा तुमच्याशी बोलते, पण मागे ना तुम्ही बघू शकता लाईट्स लागताय, तर डीजेचा खूप मोठा आवाज होता आणि त्यामुळं रिद्धी पण तुम म्हणजे रिद्धीला बोलायचं होतं पण आवाज येत नव्हता.
हाय
हाय,
हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हॅलो, गुड आणि आज
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आणि आज आपला छोटा बॉम्ब पण आलाय.
आणि आज <laughs> छोटा बॉम्ब बैल आहे, बैल बैल होऊन आलाय, पण तो बैलासारखं नाही असते, एकदम वेगळीच दिसती
हा.
गाय आहे ती, गाय हा ना.
काहीतरी. गाय नाहीये ती, ती लई डेंजर गाय आहे ती, मारकी गाय मारकी.
तिला म्हण मी काय पोरगा आहे का बैलायला? मारकी गाय का?
हा आणि
हा डीजे एवढा वेळ चालतो का आम्हाला बोलायला हे दम नाही निघत, एवढा वेळ चालू लागतो.
हा.
मला गुस्सा येतो, माझा गुस्सा काय थांबत नाही. मी त्या डीजे वाल्याला आता आले आहे.
हा आताच त्याला बोलू नये.
नम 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 नम.
हा आताच आम्ही पण गावातून जाऊन आलो.
हा.
गावात खूप गर्दी होती आणि खूप तुम्ही बघितलं असेल मिरवणूक पण खूप जोरात चालली होती.
एवढे मोठे पै एवढे मोठे बैल होते, मला वाटत टकापेक्षा हे बैल होते काय.
आणि अ, आपल्या युट्यूब फॅमिलीला आमच्या सगळ्यांकडनं, आमच्या पूर्ण परिवाराकडनं बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा आणि इथं आणि सिन्नरमध्ये प्रत्येक सण आमचं तुम्ही बघितलं असेल खूप मोठ्या
आज बैल पोर आहे, आज बैल
हम्म.
उत्साहात साजरा केला जातो. म्हणजे काही ठिकाणी बैलपोळा इतका नाही, फक्त बैलांना सजवतात, त्यांना जेवण वगैरे असतं. पण सिन्नरमध्ये तुम्ही बघितलं की पूर्ण प्रत्येक गल्लीतून मिरवणूक चालू होती आणि प्रत्येक जण भैरवनाथाच्या
तुम्हाला माहिती का का का?
हा.
मंदिरात तिथं तिथलं प्रत्येक मिरवणूक जिथून येत म्हणजे प्रत्येक गल्लीतून मिरवणूक चाललेली होती आणि प्रत्येक बैलजोडी भैरवनाथ मंदिराचा जो पॅसेज आहे वरचा तर तिथे जाते आणि तिथे दर्शनासाठी प्रत्येकाला नेलं जातं.
हम्म. आणि बैलजोडी पण खूप सुंदर अशी सजवलेली असते
तर हा खूप भारी भारी
आणि आपला एक
प्रत्येक जण.
सजवलंय.
छोटासे आपली एक छोटी गाय आणि या दोन्ही मोठे छोट्या आणि या दोन्ही मोठ्या गाय आणि एक छोटी गाय पण आहे.
तुम्ही बघितलं. आणि आम्ही पण गेलो होतो बै बैलांना नैवेद्य दाखवायला, पण बैल जास्त मार्क होता त्याच्यामुळे लांबूनच दाखवलंय.
पण ही पण ही ही बाय ही एक मोठी गाय त्या
आणि नंतर कळलं ती गाय आहे.
आणि खूप मोठा खूप मोठा पचका झाला की तिथं गा खाऊ घातल्यानंतर कळालं तो बैल नव्हता, ती गाय होती.
बैलाला नाही घाबरत.
त्याच्या शेजारचा जो होता तो बैल होता. पण ठीक आहे, त्याच्या आधी आजींनी आणि मम्मींनी खाऊ घातलं होतं.
हा.
पूजा पण होती तेव्हा, मी नव्हती, मी गावात होती.
हा, मी पण होते.
पण मग घातलं कोणाला तरी खाऊ घातलं.
हा.
नका पाहू द्या.
दादा बाई गेला, गाईला पण गेला, सर्वांनाच गेलाय.
नैवेद्य गेला, गाईला पण गेला, तर चांगलं झालं उलट.
हा, आणि आता आम्हाला
हा.
पण आज काय झालं सांग बर?
पण जेव अजून पण गल्लीत बैल चाललंय आमचं.
गल्लीत आले आता.
तर आता आम्हाला पण जेवायला जायचंय. घरात पण स्वयंपाक झालाय आणि आम्हाला आता जेवायला जायचंय पूजाच्या मम्मीच्या घरी. तर छोट
नुसतं बाईचंच आता आपल्या घरचं काय गोलच नाही लाट भाकरी गोलाच्या आपल्या घरचं खाल्लं नाही तर
अगं मी आपल्या घरी पण केलं आणि त्यांच्या घरी पण जाणार आहे.
एक दिवस आपल्या घरी नाही खात जात का?
मग का मी रोज बाहेर जाते का खायला? ही सासूबा माझी, ही सासूबाई पा आमची म्हणे रोज रोज बाहेर खायला, रोज रोज बाहेर खायला पैसे कोण देत आम्हाला?
आणि हट, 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 हट.
शांत बरं, ठीक आहे ठीक आहे.
मग रोज घरात रेसिपी कोण बनवत?
कुठं कोण बनवतो, कुठं रेसिपी बनवतो?
बिर्याणी, अजून काय शेवभाजी, नान, काजू भाजी.
मग ते आम्ही असंच बनवतो. मग तू येते ना खायला?
हा, हा.
मग मग आता पूजा मामीच्या मम्मीनी बोलावलंय आम्हाला.
मग हे तर झालंय पाईचं आणि मग एवढी बालिक आहे आणि मग जीपला जायचंय म्हणजे अजून बालिक नाही.
अजून कशाला बारीक हो मी जिमला.
रिद्धीचं बडबड चालली होती. तर तुम्ही बघितलं की किती छोटा बॉम्ब आपला बडबड करत होता आणि आजी तिला सांगत होती की तिच्या मम्मीने बोलवलं. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर, घरी म्हणजे घरात आलो आणि घरात आल्यानंतर आजी ना पोळ्या करत होत्या, कारण मिस्टरांना आजींच्याच हातच्या पोळ्या खायच्या होत्या.
करणार आहे.
हो, माझ्या अमोलला पोळी खायची होती माझ्या हातची, म्हणून मी पोळ्या करते. सुनबाईला म्हणले नको करू बाई, मला करू दे दोन पोळ्या त्याला. गणेश आणि सुनीता पूजेच्या आईच्या इकडे जाणार आहे.
नाही, गणेश भाऊ आणि मी जाणार आहे. मम्मी आणि यांना आजी पोळ्या करणार आहे, कारण सगळ्यांना आजीच्या हातच्या पोळ्या आवडतात.
गणेश भाऊ हां, आम्ही तिघं घरी आहे.
आजी खूप भारी पोळ्या करता.
अमोल
ह्या बघा.
थांब, फुगू दे आता, मग काढतो पोळ्या.
हो फुगल मग तुमची पोळी फुगणार नाही असं होईल का?
हा थांब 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 थांब, पोरीची पोळी फुगल पाय.
होईल होईल. आमच्या घरी आल्यावर आजीच पोळ्या करता का हो कधी कधी? म्हणजे यांना खायचं असल्यावर तुम्हीच पोळ्या करता असं?
हा हा मीच पोळ्या करते ना, पण त्याचे वडील होते तर मीच करायची, पण तिच्या नवऱ्याला आवडते तरी आता आलं तरी करून घातलं मी.
हा, म्हणजे आमच्या सासऱ्यांना आजीच्याच हातच्या पोळ्या आवडायच्या. हा ना आजी?
तर आजीच्या मस्त पोळ्या फुगत होत्या आणि सगळ्यांना आमच्या घरात आजीच्या पोळ्या आवडतात, कारण पहिल्यापासनं मिस्टर मुंबईला राहायचे, आजींसोबतच राहायचे ते तिकडं त्यांच्या घरी, त्यामुळं मग त्यांना त्यांच्या हातच्याच पोळ्या आवडायच्या. तर आजी कधी पण इकडे आल्या तर आम्ही आजींना स्पेशल पुरणपोळीच करायला लावतो, कारण त्यांना खूप आवडतात त्यांच्या हातच्या पुरणपोळ्या. त्याच्यामुळं मग मी फक्त नैवेद्यासाठीच बनवलेल्या होत्या.
ते झालं सर्वांचं. त्यानंतर मग तुम्ही बघताय की पुरणपोळीला जे पीठ मळलेलं असतं तर असं त्याच्या छोट्या छोट्या रिंगा केलून करून तळलेलं आहे, कारण त्या रिंगा बैलांच्या शिंगात टाकायच्या असतात. म्हणजे मला पण माहिती नव्हतं, मला मम्मी बोलल्या की तसं कर, त्यामुळं मग मी तसं केलं. आणि इकडे तुम्ही बघताय की मम्मी ना बैलांना नैवेद्य दाखवताय आणि तुम्ही बघताय की त्यांच्या शिंगांमध्ये ते जे मी अशा छोट्या छोट्या गोल रिंगा तळल्या तर त्या त्यांच्या बैलांच्या शिंगात अटकवलेल्या होत्या. तर आता मम्मीने त्यांना नैवेद्य दाखवला, त्यांची पूजा केली आणि देवां देवघरात पण नैवेद्य दाखवला. आणि इकडे मिस्टर पण देवपूजा करत होते. मी पण बैलांची पूजा करून घेतली, आजींनी पण केली, कारण सर्वांनीच सर्वांनीच बैलांची पूजा केली. आणि बैलांसोबत तुम्ही जो बघताय घोडा, तर तो पण आणलेला होता आणि तो घोडा खूप छान होता, मला तर खूप आवडला. अजून एक जोडी भेटली नाही, नाहीतर मग अजून एक जोडी पण आणणार होता मम्मी, पण तो तिथे एकच शिल्लक होता, त्यामुळं मग एकच आणला. आणि इकडे आजी पण पूजा करताय. आजींनी मस्त बैलांच्या अंगावर गुलाल टाकला. आजी बोलत होत्या की बैल गुलालाशिवाय अपूर्ण वाटतात. तर तुम्ही इकडे बघताय की खूप सुंदर बैल जोड्या आणलेल्या होत्या म्हणजे मम्मींनी. आणि हा घोडा, तर घोडा पण खूप भारी होता, पण तो नेमकी एकच मिळाला, पण चला जाऊ द्या. त्यानंतर मग देवघरात आरती झाली, देवांची पण आरती केली आणि बैलांना पण ओवाळून घेतलं. मम्मींनी ओवाळलं, त्यानंतर मग मी पण ओवाळून घेतलं बैलांना, कारण आज त्यांचा दिवस होता. ते झालं. त्यानंतर मग मम्मी, मिस्टर आणि आजी जेवायला बसले. तर आम्हाला, मला आणि गणेश भाऊंना तर पूजाच्या मम्मीच्या घरी जायचं होतं जेवण करण्यासाठी, कारण आमच्या इकडे पद्धत आहे, म्हणजे प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत असते. तसं आमच्याकडे पद्धत आहे की नवीन लग्न झाल्यावर जो पहिला पोळा येतो तर त्यावेळेस जावई आणि लेकीला जेवायला बोलवतात, त्यांच्या घरच्यांना जेवायला बोलवतात, त्यांना कपडे वगैरे घेतात. त्यामुळे मग पूजाच्या मम्मीने पण आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवलं होतं, पण नेमकी मम्मी आणि मिस्टरांचा उपवास असल्यामुळे त्यांना तिकडे उपवास सोडता आला नाही. तर इकडे आमचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर सुवर्णाताईने गणेश भाऊंना ओवाळलं, त्यांना टॉवेल टोपी घातली आणि कपडेही घात त्यांनी कपडेही घेतले होते. तर तुम्ही बघितलंच असेल तिच्या व्हिडिओमध्ये. तर प्रत्येक गावाची वेगवेगळी परंपरा असते, तसं आमच्याकडे ही परंपरा आहे की पोळ्याच्या वेळेस लेक जावयाला जेवण घा म्हणजे जेवायला असतं. तर आमचं लग्न झालं त्यावेळेस माझ्या मम्मीने पण केलं होतं तसं. आणि त्यानंतर मग आमच्या सासूबाईंना पण तिने औक्षण करून घेतलं, त्यांना पण साडी घेतलेली होती, त्यांनाही साडी दिली. आणि त्यानंतर आता पूजा, तर पूजाने साडी नव्हती घेतली, तिने साडीच्या बदल्यात स्वेटर घेतलं होतं, कारण सर्वांना माहिती की तिला स्वेटर खूप आवडतं, त्यामुळे मग तिने स्वेटरच घेतलं.
तर आपल्या पूजाला साडी नको, स्वेटर पाहिजे. धर स्वेटर.
Sweater lover.
आता इथून पुढे स्वेटर स्वेटर घालणार आहे ती रोज.
त्यानंतर मग तिने मला पण हळदी कुंकू लावलं आणि मिस्टरांना पण टॉवेल टोपी टाकला आणि त्यानंतर मग आम्ही घरी गेलो. तर उद्या श्रावणातील शेवटचा शनिवार होता आणि योगयोगाने त्या दिवशी अमावस्या पण होती, म्हणजे बारा वाजेपर्यंतच अमावस्या होती. पण आमच्या घराच्या शेजारी जिथे मारुती मंदिर आहे तर तिथे मारुतीचा अभिषेक करायचा होता मिस्टरांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर तुम्हाला वाटत असेल आज एवढा सकाळी सकाळी, तर आत्ता वाजले सव्वा चार वाजलेले आणि आम्ही रेडी झालेली आहे. तर तुम्ही म्हणाल एवढं सकाळी सकाळी काय आज, तर आज आहे ना शनी अमावस्या आहे आणि सम शेजारीच मारुती मंदिर आहे आमच्या घराच्या. तर आज तिथे ना अभिषेक करायचा आहे मिस्टरांना, तर त्यासाठीच तयारी झा म्हणजे तयारी केलेली आहे. तर खाली मिस्टर पण त्यांचं आवरून गेलेले आणि मंदिरात सामान न्यायचं आहे, तर ते पहिले सामान ठेवून येत आहे. तर चला त्यांना कणकेचा दिवा पण करून द्यायचा आहे पूजेसाठी. तर आता करते खाली जाऊन, तर तुम्ही बघत राहा.
तर इथे पहाटेचे साडेचार वाजलेले होते आणि आम्ही ना दोघंही लवकर उठलेलो होतो. आज तीन वाजताच उठलेलो होतो आम्ही दोघं पण. तर पहिले मी चहा ठेवला, त्यानंतर मग कणकेचा दिवा करायचा होता, त्यासाठी पीठ मळून घेतलं, कारण मारुतीच्या पूजेसाठी कणकेचा दिवा लागतो. तर कणकेचे दिवे करून घेतले आणि त्यानंतर आम्ही दोघंही मंदिरात आलो. घरातले म्हणजे फ साधीच पूजा होती, श म्हणजे थोडीच पूजा होती, त्यामुळं मग दोघंच आलो आणि गुरु पण आलेले होते. तर एकाकडे मिस्टरांची पूजा चालू होती, तर आणि ना मी मा रुईच्या पानांवर राम नाव लिहित होते. आणि तुम्ही इकडे बघताय की मारुतीची मारुतीचा अभिषेक चालू होता आणि अभिषेकासाठी मिस्टर बसलेले होते, कारण तिथे फक्त म्हणजे जोडीने पूजा नाही करत करत फक्त जेंट्सच पूजा करतात, त्यामुळे मग मिस्टरांनीच तिथे अभिषेक केला. आणि अभिषेक झाल्यानंतर आरती वगैरे झाली. आरती होईपर्यंत सकाळचे सहा साडेसहा वाजत आले होते आणि सर्व अभिषेक झाला. त्यानंतर मग जो मी हार बनवलेला होता तर तो पण घातला. आणि तुम्ही इथे बघताय की पावसाचं पण वातावरण झालेलं होतं. तर मस्त पूजा झाली सकाळी सकाळी आणि ही पूजा पहाटेच करतात. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.